सोळांकूर ग्रामीण रुग्णालयामध्ये आज महात्मा फुले आरोग्यदायी योजनेच्या एका अत्यंत महत्त्वपूर्ण आणि महत्त्व अतिशय उपयुक्त अशा योजनेचे शुभारंभ झाला. खरं तर सोळांकूर हा राधानगरी तालुक्यातील सरवडे पट्ट्यातला एक मोठा अशा पद्धतीचा दवाखाना आहे. या दवाखान्यामध्ये ज्या पद्धतीची सुविधा उपलब्ध झाली त्यामुळे या भागातील हजारो नागरिकांच्यासाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीची मोफत शस्त्रक्रिया होण्यासाठीची सुविधा उपलब्ध झाली. राज्य शासनाच्या अनेक योजनांमधला अत्यंत महत्त्वाची असणाऱ्या या योजनेचा शुभारंभ, लोकार्पण, त्यानिमित्तानं या भागातल्या लोकांची एक चांगली सेवा लोक करण्याची संधी महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या मार्फत या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करणाऱ्या या विभागा या दवाखान्याचे डॉक्टर आणि त्यांचे सगळे सहकारी या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांची सेवा करावी आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत अशा पद्धतीची अपेक्षा सुद्धा त्यांच्याकडून व्यक्त करतो. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. याच धर्तीवरती ज्या पद्धतीनं महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये पाच लाखापर्यंतचे उपचार केले जातात, परंतु त्यानंतर सुद्धा निधीची अपूर्णता होते. त्यासाठी राज्य शासनाच्या वतीने कॉर्पस फंड तयार केला जातोय, ज्या कॉर्पस फंडमधनं पाच लाखाच्या वरती सुद्धा जे काही आजार असतील त्या आजारांच्यासाठी मदत केली जाणार आहे आणि त्यासाठी स्वतंत्र अशा पद्धतीच्या कॉर्पस फंडची आपण नियुक्ती निर्माण करतोय, ज्याचा उपयोग राज्यातल्या अनेक गरजू अशा रुग्णांना होणार आहे.